नमस्कार, मी डॉक्टर अनंत कुलकर्णी, एम डी मेडिसिन. माझी स्पेशालिटी जनरल मेडिसिन आणि इंटेन्सिव्हिस्ट असून मी महावीर हॉस्पिटलमध्ये I C you in-charge आहे. आम्ही महावीर हॉस्पिटलच्या अद्ययावत आणि सुसज्ज अशा I C यूमध्ये infectious diseases, uncontrolled diabetes, uncontrolled hypertension, multi organ failure यासारख्या रुग्णांना व्यवस्थित आणि नियमितपणे उपचार करतो. रुग्णांचा उपचार हाच प्रत्येक I C यूचा धर्म असलाच पाहिजे आणि I C यूमध्ये ती सेवा मिळायलाच पाहिजे. पण त्यासोबतच रुग्णांना धीर देणं, त्यांच्या पण बाबी समजून घेणं, त्यांना वेळोवेळी अ, रुग्णाची कल्पना देणं, हा जो सुसंवाद आहे, हा मी म्हणेन की माझ्या I C यूमध्ये, आमच्या I C यूमध्ये फार व्यवस्थितरित्या हँडल केला जातो, हाताळला जातो आणि हीच आमची स्पेशालिटी आहे. अशा अत्यस्वस्थ रुग्णांच्या उपचारासाठी, ट्रीटमेंटसाठी तुम्ही गरज जेव्हा असेल, असं म्हणतात की डॉक्टरची गरज पडू नये, पण गरज पडल्यावर विश्वासाने आमच्या हातात रुग्ण सोपवावा एवढी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.